नमस्कार, मी अनुजा अपर्णा केने आज तुम्हाला हनुमान जयंतीनिमित्त हनुमानाची माहिती वाचून दाखवणार आहे. चला तर सुरू करूया. हनुमान, ज्याला मारुती, बजरंगबली आणि अंजनेय म्हणून ओळखले जाते, हे हिंदू धर्मातील एक देवता आहे ज्याला दैवी वानर म्हणून पूजले जाते आणि रामदेवतेचा एक समर्पित साथीदार आहे. रामायणाच्या मध्यभागी हनुमान हा रामावरील त्याच्या अढळ भक्तीसाठी साजरा केला जातो आणि त्याला चिरंजीव मानले जाते. पारंपरिकपणे तो वायुदेवताचा आध्यात्मिक संतान मानला जातो, ज्याने त्याच्या जन्मात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली असे म्हटले जाते. शैव परंपरेत त्याला शिवाचा अवतार मानले जाते, तर बहुतेक वैष्णव परंपरेत तो वायूचा पुत्र आणि अवतार आहे. त्याच्या कथा केवळ रामायणातच नव्हे तर महाभारत आणि विविध पुराणांमध्ये देखील सांगितल्या जातात. या ग्रंथामध्ये किंवा सुरुवातीच्या पुरातत्वीय पुराव्यांमध्ये हनुमानाच्या आसपास केंद्रित असलेल्या भक्ती पद्धती प्रमुख नव्हत्या. त्याचे धार्मिक महत्त्व आणि समर्पित अनुयायी निर्माण करणे हे रामायण रचल्यानंतर सुमारे एक सहस्राब्दीनंतर दुसऱ्या सहस्राब्दीमध्ये उदयास आले. समर्थ रामदासांसारख्या भक्ती चळवळीतील व्यक्तींनी हनुमानाला राष्ट्रवादाचे आणि अत्याचार विरुद्धच्या अवज्ञाचे प्रतीक म्हणून चित्रित केले आहे. वैष्णव परंपरेनुसार ऋषी मध्वाचार्य यांनी असा युक्तिवाद केला की वायू विष्णूला त्याच्या पथिर अवतारामध्ये मदत करतो. ही भूमिका हनुमानाने रामाला मदत केल्यासारखीच आहे. अलीकडच्या काळात प्रतिमाशास्त्र आणि मंदिर पूजेद्वारे हनुमानाची पूजा लक्षणीयरित्या वाढली आहे. तो शक्तिवीर, पुढाकार आणि दृढनिश्चयी उत्कृष्ट आणि त्याच्या स्वामी रामाला प्रेमळ भावनिक भक्ती यांचे मिश्रण दाखवतो. आपण शक्ती आणि भक्ती दोन्ही समाविष्ट आहेत. यानंतर साहित्यात कधीकधी त्याला युद्धकला, ध्यान आणि विद्वत्तापूर्ण प्रयत्नाचे संरक्षक देवता म्हणून चित्रित केले आहे. तो त्यांच्या बाह्य वानर स्वरूपाच्या पलीकडे जाऊन आत्मनियंत्रण, श्रद्धा आणि एखाद्या कारणासाठी वचनबद्धतेचे उदाहरण म्हणून आदरणीय आहे. पारंपरिकपणे हनुमान हा आजीवन ब्रह्मचारी म्हणून साजरा केला जातो, जो पवित्रतेच्या गुणांना मूर्त रूप देतो. हनुमानाच्या क्षमता अशंत वायूच्या वंशाशी संबंधित आहे, जे भौतिक आणि वैश्विक घटकांशी संबंधित दर्शवतात. चला तर आपले ही माहिती येथेच संपले आहे. धन्यवाद.